धार्मिक स्थळावरील भोंग्यावर कडक निर्बंध. आधी भोंगे उतरावेत, त्यानंतरच कोणत्याही प्रकारच्या परवानगीचा विचार केला जाईल, एसपी अजय कुमार बन्सल. आज दिनांक 12 गुरुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जालना पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहेत. गुरुवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात पार पडलेल्या सर्वधर्मीय शांतता समितीच्या महत्त्वपूर्ण बैठकीत पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी धार्मिक स्थळावरील भोंग्यांबाबत अत्यंत कडक आणि स्पष्ट भूमिका जाहीर केली. धार्मिक स्थळावरील सर्व भोंगे प्रथम खाली उतरावेत, त्यानंतरच कोणत्याही प्रकारच्या परवानगीचा विचार केला जाईल, असं स्पष्ट शब्दात सांगत एसपी बन्सल यांनी नियमभंग करणाऱ्यावर कठोर कारवाईचा इशारा दिला. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार धार्मिक स्थळावरील भोंगे परवानगीच्या कक्षेत येत नसल्याने ते विनापरवानगी लावण्यात येणार नाहीत, असंही त्यांनी ठामपणे नमूद केलं. निवासी परिसरात आवाजाची मर्यादा 45 ते 55 डेसिबल इतकीच ठेवणे बंधनकारक असून या मर्यादेपेक्षा अधिक आवाज करणाऱ्या ध्वनी निवर्धकांना कोणतीही परवानगी दिली जाणार नाही. नव्याने परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचे भोंगे किंवा ध्वनी निवर्धक वापरू नयेत, असे सक्त निर्देशही देण्यात आले. या निर्णयाबाबत नागरिकांनी आपल्या सूचना किंवा हरकती 20 तारखेपर्यंत पोलीस प्रशासनाकडे लेखी स्वरूपात सादर कराव्यात, असं आवाहन करण्यात आलं आहे. 20 तारखेनंतर पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या संयुक्त पथकाद्वारे शहरात विशेष मोहीम राबवून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यावर थेट कारवाई केली जाईल, असा इशाराही एसपी बन्सल यांनी दिला. शांतता, कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. सण उत्सव आनंदात आणि नियमाच्या चौकटीत साजरे व्हावेत, असे आवाहन करत प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी सर्व धर्मीय नागरिकांना केलं. या बैठकीस पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, शहरातील चारही पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तसेच विविध धर्मीय प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत शांततेचा आणि परस्पर समन्वयाचा संदेश देण्यात आला.
तो वैसा भी चलता है, या अपने अपने हिसाब से अपने मस्जिद के कागज़ पर लाना है या सादे कागज़ पर दस्तखत वगैरह करके लाना है, तो कल से उसको शुरू किया जाए तो रमज़ान से पहले पूरा हो सकता है।
गवर्नमेंट इंस्ट्रक्शन दे रहे हैं, तो यहाँ सभी जाति धर्म के लोगों के पास, सबके पास लाउड स्पीकर का इंतजाम होता है, चाहे वो किसी भी समाज से ताल्लुक़ रखने वाला हो. टाइम लिमिट भी आप दीजिए, वो टाइम लिमिट का भी हम पालन करेंगे. दूसरी मेरी डीवाईएसपी साहब से एक रिक्वेस्ट है कि उन्हें जैसे ही रास्ते से चलने वाले लोगों को मारा जा रहा है, वो नहीं होना चाहिए, क्योंकि कोई व्यापारी रहता, कोई दवाखाने में जाने वाला रहता, कोई प्रवासी बस स्टैंड से गाड़ी पे रास्ते से गुजरता है, तो हम ये चाहते हैं कि आम नागरिकों को उसकी तकलीफ ना हो. यही आपसे रिक्वेस्ट है. हम आपकी बात को एक्सेप्ट करेंगे. धन्यवाद.
पर क्योंकि मैंने काम किया, इसलिए मुझे पता है, मेरे बहुत से सभी धर्म के लोग मित्र भी हैं. तो आजकल इतना टेक्नोलॉजी का टाइम आ गया, अभी हम हमारे एक मिनट बोलो.
सर, सर, बरोबर आहे. आपण नेहमी सहकार्याचीच भूमिका वापरतात.
एक माझ्या कंप्लीट पूर्ण.
राजेंद्रपुरी होऊन जा. आता आम्ही भरती घेत आहोत. आता सगळा ते चिप लावता तिकडे, टक टक सगळा चिपमध्ये रेकॉर्डिंग होऊन जातो. तसाच आता मुंबईमध्ये अशी ॲप डेव्हलप केलेली आहे त्या लोकांनी, काही लोकांनी, की आपला धर्मगुरू बोलतो आणि ते डायरेक्ट त्याच्या त्याच्या मोबाईलमध्ये आवाज येते. आजकाल टेक्नॉलॉजी भरपूर झालेली आहे. तर मार्ग तर काढतात, मार्ग काढण्याची इच्छा आहे तर मार्ग निघू शकतो 100%.
ते त्यामध्ये दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना आहे आणि 136 प्रमाणे आपण मुंबई पोलीस अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करू शकतो. आणि त्याचबरोबर आपण ही जी दुसरी यंत्रणा आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, त्याकडे सुद्धा सेम टाइम एकाच प्रकरणामध्ये दुसरी पण कारवाई आपण इनिशिएट करू शकतो. म्हणजे एका व्हायोलेशन करता आपल्याला दोन कारवाई आपल्याला करता येतात असं प्रोव्हिजन कायद्यामध्ये पण आहे आणि विविध न्यायिक निर्णयांमध्ये पण आहे. परंतु आपल्याला तिथे जायचंच नाहीये. नेहमी आपण लोक आम्हाला जसं सहकार्य करत असतात त्याच पद्धतीने या प्रकरणात सुद्धा आपण निश्चितच आम्हाला सहकार्य कराल अशी मला अपेक्षा आहे. आणि आजच्या या मीटिंगचा एक आणि एकच साधा एक ठराव आहे किंवा आमची सूचना आहे की जे अनधिकृत ध्वनिवर्धक यंत्रणा आहेत त्या ॲट वन्स काढून टाकायच्या. त्याकरता आपण 20 तारीख ही तारीख केलेली आहे आणि त्या काढल्यानंतरचा मग दुसरी उपाययोजना काय करायची त्याबद्दल आपण सांगोपांग चर्चा करू. प्रत्यक्षात माननीय अधीक्षक साहेब त्याबद्दल आपल्याला सूचना देतील. त्यावर आपले जे काही अभिप्राय आहेत, आपल्या काही सूचना आहेत त्या आम्ही त्याचा निश्चितच विचार करू.